नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ आजपासून भारत दौऱ्यावर असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अहमदाबादमधल्या साबरमती आश्रमात स्वागत केलं. दोन्ही नेत्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. मर्झ यांनी आश्रमात महात्मा गांधींचा चरखा पाहिला आणि अभिप्रायही नोंदवला. यानंतर दोन्ही नेते साबरमती नदीकाठच्या आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवात सहभागी झाले. भारत जर्मनी राजकीय संबंधांची 75 वर्षे आणि रणनैतिक भागीदारीची 25 वर्षे पूर्ण होत आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये गांधीनगर इथं द्विपक्षीय बैठक सुरू असून व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान, शिक्षण यासह विविध क्षेत्रातल्या सहकार्यासंबंधी चर्चा करण्यात येत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने आज डीआरडीओच्या EOS-N1 पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. हे प्रक्षेपण आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून आज सकाळी PSLV C-62 रॉकेटद्वारे करण्यात आलं. मात्र या प्रक्षेपणात PS-3 stage दरम्यान काही त्रुटी आढळल्या आहेत. याचं विश्लेषण सुरू असल्याची माहिती इस्रोने दिली आहे. देशातल्या मत्स्य उत्पादनात गेल्या वर्षात 106% वाढ होऊन ते 19.8 दशलक्ष टन इतकं झालं असल्याचं मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयानं म्हटलं आहे. मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन क्षेत्र देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्वाची भूमिका बजावत असून यामुळे 3 कोटी मच्छीमार आणि मत्स्यपालन शेतकऱ्यांना रोजगार मिळाला आहे. मत्स्य व्यवसायाच्या विकासासाठी शासनातर्फे विविध योजनांद्वारे 32,723 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असल्याचं मंत्रालयानं सांगितलं. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहून राष्ट्रीय युवा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. स्वामी विवेकानंदांनी देशातल्या तरुणांना ज्ञान, परंपरा, तत्वज्ञान आणि अध्यात्म यांच्याशी जोडलं आणि त्याची व्याप्ती जागतिक स्तरावर पोहोचवली असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान या निमित्तानं नवी दिल्लीत आयोजित विकसित भारत युवा नेतृत्व संवाद कार्यक्रमाच्या समारोप सत्रात पंतप्रधान सहभागी होणार आहेत. यावेळी ते देशभरातून आलेल्या सुमारे 3000 तरुणांशी तसंच आंतरराष्ट्रीय समुदायांच्या युवा प्रतिनिधींशी संवाद साधतील. छत्रपती संभाजीनगर इथल्या रामकृष्ण मिशन आश्रमात युवक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सहभागी झाले होते. यवतमाळ जिल्ह्यात सामका आयुर्वेद इथं स्वामी विवेकानंद यांच्या 18 फूट उंच पुतळ्याचं अनावरण आज करण्यात आलं. रामकृष्ण मठाचे अध्यक्ष स्वामी राघवेंद्रानंद महाराज यावेळी उपस्थित होते.
राजमाता जिजाऊंची 428वी जयंती आज उत्साहात साजरी होत आहे. बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा इथं राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यात असलेल्या जिजाऊंच्या जन्मस्थळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडली. या सोहळ्यासाठी राज्यभरातून शिवप्रेमी आणि जिजाऊ भक्त मोठ्या संख्येनं सिंदखेड राजा इथं दाखल झाले आहेत. यावेळी राजे लखुजी जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव, आमदार मनोज कायंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. गृहमंत्री अमित शहा यांनी राजमाता जिजाऊंना आदरांजली वाहिली. जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच धैर्य, स्वाभिमान आणि स्वतःच्या संस्कृतीचं रक्षण करण्याची शिकवण दिली आणि हिंदू स्वराज्य स्थापनेच्या संकल्पासाठी जागृत केलं, असं शहा यांनी समाज माध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. छत्रपती संभाजीनगर शहरात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात व्याख्यानं, वाचन उपक्रम, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. तसंच विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंदांचे विचार फलक हातात घेऊन जनजागृती फेरी काढली. तसंच युवकांनी दुचाकी, चारचाकी वाहन फेरी देखील काढण्यात आली. दिल्लीत आज तापमानात लक्षणीय घट झाली असून 2.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. सर्वात कमी 1.1 अंश सेल्सिअस तापमान अमृतसर इथं, तर राजस्थानात चुरूमध्ये 1.3 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.